आता पूर्ण लक्ष इकडे घाला, कन्सन्ट्रेट करा व्यवस्थित. कलम 19 मध्ये स्वातंत्र्याचे आपल्याला अधिकार दिलेले आहेत. स्वातंत्र्याचे त्याच्यामध्ये 6 आहेत, बरोबर. मूलभूत हक्क पण आपल्याला मूलभूत अधिकार 6 दिलेले आहेत, पण कलम 19 मध्ये दुसरे 6 दिलेले आहेत. हां, त्याच्यामध्ये पहिलं आहे बोलणे किंवा आपल्या जे काय आपल्याला बोलायचे ते आपण बोलू शकतो, आपल्याला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, तो कुणी आपल्यापासून वंचित करू शकणार नाही. देशाचा पंतप्रधान आहे, काहीतरी चुकीचं करतोय काय, देशाचा राष्ट्रपती असेल, पंतप्रधान असेल, काहीतरी चुकीचं करतोय, मी थोडंफार शिक्षित आहे, थोडंफार नॉलेज घेतलं की मला जर ते चुकीचं वाटत असेल तर मला त्यांच्या विरोधामध्ये बोलण्याचा अधिकार आहे, सरकारच्या विरोधात मला बोलण्याचा अधिकार आहे, आहे का नाही? मग हे झाला बोलण्याचा अधिकार. आणि ते सरकार देखील तुमचं हिरावून घेणार नाही. जर सरकार तसा तुमच्यावर दबाव टाकत असेल तर तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. पहिलं समजलं. आता दुसरं बघा, आता तुम्हाला सरकारचा विरोध करायचा आहे. काय मी आताच काय म्हणलं, सरकारने एक अशी पॉलिसी काढली जी तुम्हाला आवडली नाही, बरोबर. समजा शेतकऱ्यावर काहीतरी अन्याय करणारा कायदा सरकारने पास केला, शेतकऱ्यावर अन्याय करणारा कुठला तरी कायदा, हां, मग अशा वेळेस शेतकऱ्याला बोलण्याचा अधिकार आहे, अभिव्यक्त करण्याचा अधिकार आहे ना. सरकारच्या विरोधामध्ये बोलतील ना लोक, बोलतील आणि तेच लोक म्हणतील हां आता 20 तारखेला आम्ही काय करणार, असं असं ह्या या ठिकाणी आंदोलन करणार. कारण देशाला सांभाळणारा शेतकरी आहे, तोच जर संकटात जात असेल, त्याच्याच पोटावर जर पाय बसत असेल तर मग बिचारा काय करणार? एकतर बोलणार, दुसरं काय करशील, करून करून करणार आहे काय शेतकरी? आणि हेच नंतर सगळे शेतकरी काय होणार आहे? हे बघ, समजा कायदा बनला, त्याच्या विरोधात, त्या कायद्याच्या विरोधात मी बोललो, हां, कायद्याच्या विरोधामध्ये मी बोललो, मला अभिव्यक्त करण्याचा अधिकार आहे ना तसा. मग आता बोलल्यानंतर आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी ठरवलं की आता आम्हाला काय करायचे, ही जी कायदा बनवली ह्या कायद्याचा आम्हाला विरोध करायचा, आम्हाला शांततेमध्ये मोर्चा करायचे, आंदोलन करायचे. मग ते कलेक्टर ऑफिस असेल, तहसीलदाराचं ऑफिस असेल, पंतप्रधानाचं काहीही असेल. मग संविधानानं आपल्याला अधिकार दिले, ठीक आहे, तुला मोर्चा काढायचा ना तुम्हाला काढा, परंतु शांतपणे, शस्त्रविरहित, म्हणजे तुम्हाला शस्त्र बाळगता येणार नाहीत, तसा आपल्याला अधिकार दिलेला आहे. मग आपण शांतपणे आपल्याला एकत्रित जमण्याचा अधिकार दिलेला आहे. सोबत आता आपण जमलो, आपल्याला आपल्या हक्कासाठी एक संघटना बनवायची. संघटना कळते, प्रत्येक संघटना असतात, तशी आता आपल्या हक्कासाठी एक संघटना बनवायची, तर आपल्याला संघटना बनवण्याचा अधिकार आहे. सरकार असं येऊन म्हणू शकणार नाही की बाबा तू अशी अशी का संघटना बनवलास.
बरोबर आहे का नाही? इथपर्यंत समजलं? समजलं का इथपर्यंत? आता देशभर फिरणे. मी कुठला आहे? चाकूर म्हणण्याऐवजी राज्यावर सांगा ना, मी कुठला आहे? आफ्रिका. मग आफ्रिकामधला कुठला मी? युगांडा का? बनवा मला कागी सोरबाडा. समजा मी आहे महाराष्ट्राचा, समजा काय आहेच, मला गर्व आहे महाराष्ट्रातला, मी आहे महाराष्ट्राचा. काय म्हणते? देशभर फिरणे. देशामध्ये किती राज्य आहेत रे? 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. तर संविधानानं मला अधिकार दिले, मी जरी महाराष्ट्राचा असेल, माझी इच्छा जर झाली उद्या कर्नाटक जायचे, मी कर्नाटक जाऊ शकतो. माझी इच्छा झाली अंदमान निकोबार बेट बंगला बघायचं, मी अंदमान निकोबार बेट बघायला जाऊ शकतो. त्यात मला कोणी रोखणार आहे का? ए तू महाराष्ट्राचा आहे, तू इथं कसं काय आलास म्हणणार आहे का? म्हणणार आहे. कोणाला तसा अधिकार दिलेला नाही. इथपर्यंत समजलं? आता हे बघा, देशभर फिरण्याचा मला अधिकार आहे, मी कुठेही देशामध्ये आपल्या कुठेही फिरू शकतो. महाराष्ट्राचा आहे, माझी इच्छा झाली कुठं? राजस्थान, रेतीला प्रदेश, वाळवंट. माझी इच्छा झाली मला राजस्थानमध्ये राहायचं, तर मला कोणी रोखणार आहे का? मला संविधानानं घटनेनं अधिकार दिला ना, तू देशामध्ये कुठेही राहू शकतोस. मला राजस्थानची गव्हर्नमेंट रोखणार आहे का? ए तू महाराष्ट्राचा आहे, तू इथं कसं काय आहेस माझ्या राजस्थानमध्ये, चल निकल, असं म्हणू शकते का मला? काहीच नाही. नागरिकता माझ्याकडे कशी आहे? एकल नागरिकता. त्या दिवशी तुम्हाला शिकवलं पाठीमागील लेक्चरला की भारतानं संघराज्य पद्धत जरी अमेरिकेचं घेतलं असेल, सगळ्या अटी जशाच तशा घेतल्यात का? अमेरिकेच्या संघराज्यात बघा, संघाला जास्त शक्ती नाही, संघ म्हणजे केंद्र, केंद्राला जास्त शक्ती नाही, परंतु जास्तीत जास्त अधिकार हे राज्याकडे आहेत, आहेत का नाही? मग भारत पण एक संघराज्य राष्ट्र आहे. भारतामध्ये तसं आहे का? भारतात जास्तीत जास्त अधिकार हे संघाकडे दिलेले आहेत, राज्याकडे आहेत का? अमेरिकेत समजा एखादी व्यक्ती एखाद्या स्पेसिफिक राज्याचा आहे, तर त्याच्याकडे दोन नागरिकता आहेत, एक त्या राज्याची आणि दुसरी संघाची. पण भारतात तसं आहे का? भारतात एकल नागरिकता आहे, फक्त मी भारतीय आहे, मी महाराष्ट्रीयन, मी कर्नाटकान, मी भारतीय असं आहे का? दोन दोन आहे, तीन तीन आहे का? नाही, फक्त मी भारतीय आहे. मग संविधान काय म्हणतंय? कलम 19 मधल्या 6 जे आपल्याला अधिकार स्वतंत्र दिलेले आहेत त्याच्यामधलं एक सांगतं की बाबा मला देशात कुठेही फिरण्याचा अधिकार आहे, देशात कुठेही राहण्याचा अधिकार आहे.
परत शेवटी काय म्हणते, ठीक आहे मी महाराष्ट्रातला आहे, मी समजा गेलो दिल्लीला, महाराष्ट्रातला माणूस आहे, मी गेलो दिल्लीला आणि तिथं माझ्या मनामध्ये आयडिया आली की बाबा महाराष्ट्रात फेमस काय आपलं वडापाव, चला आपल्याला बिझनेस करायचं, वडापावचा गाडा टाकू आपण, येईल का नाही माझ्या मनामध्ये? तर मला अधिकार आहे की मी दिल्लीमध्ये जाऊन वडापावचा गाडा लावून वडापाव विकू शकतो. वडापाव चलना झाला, चपलाचा धंदा टाकू शकतो, बरोबर आहे का नाही? बरं ती चल ना, बरं ठीक आहे चपला शिवायचा. म्हणजे इकडे लक्ष द्या, ह्याच्यावरूनच लक्षात आलं मला. हे बघा, कोणताही व्यवसाय करण्याचा आपल्याला अधिकार जो आहे, भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदरचा एक विचार करा. समजा एखादी चामार आहे, चामार माहिती आहे तुम्हाला, तर त्याला फक्त आणि फक्त त्याचा अधिकार, त्याला व्यापार जर काय करायचं, त्याला जर काय काम करायचं तर फक्त आणि फक्त चपलाचा, दुसरा त्याला धंदा करण्याचा अधिकार नव्हता भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर. परत हे झालं, समजा एखादी कपडा शिवणारा टेलर आहे, शिंपी, शिंपी म्हणतात का, शिंप्याला चपला शिवायचा अधिकार नव्हता. शिंप्याचा अधिकार फक्त आणि फक्त काय करायचं, कपडे. मग मनावर व्यवसाय. आता मी जरी समजा फॉर एक्झाम्पल मी एखाद्या दलित व्यक्तीच्या घरी, दलित चांभार म्हणजे ह्याच्यामध्ये झालं ना, SC मध्येच येतात ना चमार, OBC, SC, SC. तर समजा मी भारत स्वतंत्र झालेला नाही आणि मी पास्टमध्ये आहे स्वतंत्र होण्याच्या अगोदर, तर असं होतं की जरी मी उच्च शिक्षित असलं तरी मला नोकरी करण्याचा अधिकार नव्हता, मला दुसरा व्यवसाय करण्याचा अधिकार नव्हता. जो माझी पूर्वज जे माझे करत आले तेच मला करायचा अधिकार होता, बाकी दुसऱ्या गोष्टीमध्ये मला काही करण्याचा अधिकार नव्हता. परंतु भारताच्या संविधानानं आता काय म्हणलेलं आहे की बाबा भली शिंपेच्या घरी ये, नंतर कुठल्या व्यावसायिकाच्या घरी जन्म घे, शिंप्याच्या घरी घे, ब्राह्मणाच्या घे, क्षत्रियाच्या घे, कुठल्याही घे, तुझ्या मनावर तुला कुठला व्यवसाय करायचा ते व्यवसाय तू कुठं काहीही करू शकतोस. आज असे काही आपल्याला बंधन घातलेले आहेत का? बंधन आपल्यावर घातलेले नाहीत. मग कलम 19 मध्ये 6 स्वातंत्र्य हे जे आपल्याला हक्क मिळालेले आहेत ते तुम्हाला समजले का?
समजून घ्या. बोललो, तुम्ही आलात, स्थापन केलं संघटना, बरोबर? इथं आलोत ना आता, परत मायदेशी घराकडे पसरलो, घराकडे गेलो, मनामध्ये काहीतरी खयाल आला की आपल्याला काय करायचे, घरात नाही शेतात जाऊन राहायचे. तिथं जाऊन राहिलो. तिथं गेल्यावर खयाल आला शेतामध्ये बोरं पडलेत खाली, बोरं गोळा करायचे तर बोरं विकाय जायचे. याच्याहून समजून घ्या रे तुम्ही, एक अशी काहीतरी ट्रिक्स तुम्हाला सांगतो मी की तुम्हाला ह्या सहाला सहा तुमच्या मनामध्ये स्टोअर होऊन जातील, विसरून जाणार नाही. अशी काहीतरी ट्रिक्स बनवा. तूच तुमच्या मनानुसार कुठलंही उदाहरण घ्या. 19 समजलं, 14 ते 18 समजलं, ठीक आहे. सुमित उठ. हां, कलम 14. हा मूलभूत अधिकार आहे, सगळ्या जगाला माहीत आहे. कलम 14 पासून पुढं मूलभूत अधिकार आहेत, 12 पासून पुढं. परंतु कलम 14 नेमकं काय आहे ते सांग.